आई आमचे कालवं फोडतंय, खाडी खादनामध्ये कालवं आली वाटतं. चालू गेला डायरेक्ट. होलीला बोलवा, चालवा चालवा. लय मोठा आणला. यंदा Holi मोठी आहे आपली, आफाट आहे.
हो मोठे मोठे.
तर नमस्कार मंडळी, मी नील बेकर स्वागत करीत आहे तुमचा Sahyadri Te Kokan आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आता पोचलो आहे पनवेल एस टी स्टॉपला, बस स्टॉपच्या इकडे पोचलो आहे. इंट्रो इथे काय करतो आहे, कारण मला वेळ नाही मिळाला इंट्रोसाठी, त्यामुळे मी पनवेल बस स्टॉपला आता इंट्रो करतो आहे. तर सकाळी उठलो लेट, मुळात म्हणजे उठलेलो लवकर, पुन्हा म्हटलं एक झोप घेतो आणि त्यानंतर मी उठलो डायरेक्टली सहा वाजता. आणि सहा वाजता उठल्यामुळे आपल्याला गाडी काही भेटली नाही, त्यामुळे वाया वाया करत म्हणजे ट्रेनने ट्रॅव्हल करत पनवेलपर्यंत आलो. आणि पनवेलवरनं आता आपल्याला जायचं आहे पेणला, पेणवरनं पिकअप करायचं आहे दिशिताला आणि दिशिताला घेऊन मग नंतर मग जायचं आहे आपल्या गावी. तर बघूया कसा काय आपला प्रवास होणार आहे. मी इथपर्यंत तर आलो आहे, आता इथनं गाडी कशी भेटणार माहीत नाही, कारण shimga आहे त्याच्यामुळे बसेसना खूप गर्दी असणार आहे. आता माझ्या पुढे बस स्टॉप आहे, तिकडे गाड्या लागतात आपल्या, तर तिकडे जाऊन आपण पाहूया की आपल्याला बस मिळते की नाही. तुडुंब गर्दी इकडे तुम्हाला पाहायला मिळते, तर बघूया आपल्याला गाडी मिळते की नाही. आपल्याला पेणपर्यंत जायचं आहे. अशा प्रकारच्या गाड्या लागलेल्या आहेत, एवढी सगळी पब्लिक इकडे. फायनली मित्रांनो आपल्याला एस टी मिळाली लोकल, जी आपल्याला घेऊन जाईल पेणपर्यंत. Then पेणनंतर आपण दुसरी एस टी पकडू. असा आपला टप्प्याटप्प्याचा प्रवास असणार आहे. तर फायनली मंडळी पोचलो आहे पेणला आणि दीदी भेटली मला बाजूला आहे बघा. आता दीदी आणि मी जाणार आहे आपल्या गावी.
दीदी खूप एक्सायटेड आहेस ना?
येस, आम्ही मी आता होलीला चालले मामाच्या गावाला.
दीदीची सुट्टी झाली.
बारावीची परीक्षा संपली, मस्त आहे की मला मज्जाच मज्जा करायची आता.
हम्म, दीदीची बारावीची परीक्षा संपली आमच्या आणि ती आता सुट्टीसाठी चालली आहे. मग खूप दिवस राहण्याचा प्लॅन आहे तिचा, मस्त एकदम आहे ना.
मग.
चला आता पुढचा प्रवास कसा होणार आहे ते दाखवणार आहे. फायनली मंडळी आम्ही बसलो आहोत एस टीमध्ये, जे आपल्याला रोहापर्यंत घेऊन जाणार आहे. आणि दीदी आमची विंडो सीटवरती बसलेली आहे. तर चला मंडळी आता थेट आपण रोहाला भेटू. रोहामध्ये आहे आणि प्रवास खूप दिक्कत भरा झाला, म्हणजे ट्रॅव्हल वगैरे करत आलो, खूप थकल्यासारखं पण झालं आहे आणि ऊन एवढा अफाट आहे ना की विचारू नका. तुम्ही जर आता ट्रॅव्हल करा असाल तर तुम्हाला कळेल की उन्हाचं प्रमाण किती वाढलं आणि गरमी पण खूप लागते. आता आम्ही मॅजिकमध्ये आहोत आणि आपले सगळे मामा वगैरे बसले आहे पाठीमागे. फायनली आपली मित्रांनो गाडी झालेली आहे स्टार्ट.
लागलं ना लागलं ना त्याला
तर फायनल मित्रांनो घरी पोचलो आहे. दीदी आमची थकले पूर्ण आणि आई आमच्या जेवणाची सोय करते. आई काय करते, कालवं फोडतेस?
हो, काला फोडते.
आई आमचे कालवं फोडते. खाडी खादनामध्ये कालवं आली वाटतं.
हम्म.
कुठनं आणलीस खाडे?
खारीत ना.
तर कुठल्या साईडून, कुठल्या साईडून हो?
इकडून काढण्याच्या तिकडून ना.
कांद्याच्याकडनं. नाही, हे बघा, अशी आमची आई कालवं फोडते. सावकाश फोड. बघा रिस्की काम आहे, एक गोला फोडायला किती टाइम लागते.
मग भरायला टाइम लागतं, हातावर खरड पडला मग.
तर मंडळी आता आपण आलो होतो Holi साठी लाकडं न्यायला. लाकडासाठी तसा टेम्पो आणलेला आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता प्रशांत किती शक्तिमान बनून असा लाकडाचे ओंडकेच्या ओंडके वाहतोय. आणि सगळे आता हे सगळे लाकडं आपण एका जागेवरती जमा करणार आहोत आणि नंतर मग ते टेम्पोच्या टेम्पोमध्ये टाकून घेऊन जाणार आहोत. हे बघा अशा प्रकारचे लाकडं इथे कटिंग चालू आहे.
ते खाली
पायात टाकते पायात.
हे थांब थांब, हे इथे लाव, तिथं हा चल घे.
अशा तऱ्हेने लाकडा न्यायचं काम चाललेलं आहे आणि इथेच आपला नवीन मैदान होणार आहे.
नको दाखव ना ते. इकडे फेका पाहिजे तर इकडनं. नाही नाही नाही, अरे इकडे फेका पाहिजे.
तर अशा प्रकारची लाकडं आहेत सगळी.
या असं चालत या.
अरे तिकडनं लोटत नाही तू, निकू निकू बाजूला बाजूला तिकडे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हुया या हुया.
संत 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 आमच्या संत लगेच.
संतो काय बोलतोयस, कसा आहेस?
मस्त.
आणि काय सांगशील आपल्या होळीच्या सणाबद्दल आणि उद्या होणाऱ्या व्ही पी एल बद्दल काय बोलशील?
व्ही पी एल बद्दल काय नाही, मस्त काही बिअर दिली पाहिजे हवी.
कोई सेंस है इस बात की?
रे जोर नाही चालवा, हुंबो चालवा, हुयो चालवा, हुलियो चालवा, हुयो चालवा, होलीला बोलवा, हुयो चालवा. अरे वडा Sahyadri Te Kokan देवीला बोलवा, बोलवा चालवा,
अरे जोर कर चालवा,
जयला बोलवा. रे सावकाश सावकाश. तर निको आपला काट बाजूला करतोय.
पोरांच्या काटा लागतील बाबा.
सावकाश सालीमध्ये काय असायचा. हा शक्तिमान युक्तिमान आणि इकडे पाठी दोन बंधू.
ढकल काय जात पाहिजे ढकलून.
हे दिप्याला घे, दिप्याला दे. बोला बोलवा बोला, होलीला बोलवा.
चालवा चालवा.
चल पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
रे. तर फायनल मित्रांनो आपण पोचलो आहोत होळीच्या माळावर. आपला होळीचा मैदान आहे आणि आता आपण जी लाकडं सगळी भरलेली टेम्पोमध्ये ती सगळी इथे पलटी होत आहेत. याआधी ही लाकडं आपण आणली होती. नाही नाही पडणार. हे उतर खाली, चल काढायला तशीच काढायला लागते, गाठी आहेत ना. तर आमचा मिशन इथे फ्लॉप झाला कारण पडत नाही आहेत लाकडा, कारण बुंदे खूप आहेत पडलेल्या झाडांचे सगळे. तर मंडळी हा आहे पिला. हा बघा, अशा प्रकारचे होळीला पिले लागतात. तुमच्या इकडे काय बोलतात सांगा नक्की.
हा,
करपली
पोळी करपली.
चुलीवरती पुरणपोळी आमची बाय बनवते मस्त.
आमची बाय. माझा नको घेऊ, आवाज आला तुमचा, मला आवडत नाही.
का नको घेऊ तुला? आला. आ, ही एवढी कुणाला
ही बारीक लाची निकवणीची.
ही लाट ही
निकवणीची आहे
हा, ही निकवणीची बोलतात.
ही आमची दीपाताई.
ना? आलाय तुझा फोटो आधी. आता कालता काय ठेवतस?
आम्ही मारू. पुरणपोळी कशी झाली सांगावे.
एकदम पचपचीत होती पुरी, एकदम पचपचीत होती.
हा, आम्ही टेस्ट केली ते कसे, एक कशी होती?
साखर टाकलीच नाही त्यात. पाणी किती म्हणजे गोड लागतंय,
साखर ना गुळ टाकतात, गुळ.
पुरणपोळी साखर टाकतात.
पाणी एकदम गोड लागतंय.
पाणी गोड लागतं त्यापेक्षा.
मग खाऊन बघ पाणी आणि पुरणपोळी पिऊन बघ, आंबट लागतंय.
बघू दे. आ, हा उलटा बोललो.
हा, उलटा ना सरळ बोललंय. संपली आता, चला उडाली.
चला आम्ही टेस्ट केली चुलीवरची पुरणपोळी.
भाऊ याच्यात पाणी द्या थोडा.
नाही नाही खाल्ली खाल्ली.
घे बाबू.
घे, तुला पाहिजे? बस झाली. उय्य, चालवा. लय मोठा आणला. आ! कुठं होतास? उय्य, चालवा.
घे आम्हाला घे.
आज तुझ्याकडनं अडवणी घ्या पाहिजे होती. उय्य, चालवा. उय्य, चालवा. एकदा नावाला हात लावलाय. काय पुरणाची पोळी? ओय, वडा वडा.
हे आबा आहे. घेतला ना आम्हाला हारून.
तर आता आमचा आता खला सारवलेला आहे. हा बघा मस्त, आज होळीचा सण आहे, मस्त पूर्णपणे खळा सारवून झालेला आहे आपला. नाही यंदा Holi मोठी आहे आपली, अफाट आहे.
हो मोठे आहे, मोठे आहे.
झूम नाही, झूम वरती. तर आमची आता Holi रचण्याचा कार्यक्रम इकडे चालू आहे. हे बघा सगळे आपले गावातले मंडळी आपला काम असे चोखपणे करत आहेत. तिकडे आपला लाकडं कट करण्याचा कार्यक्रम चालू आहे. तसेच आपले गावकरी मंडळी मंदिराच्या पायरीवरती असे बसलेले आहेत. बघा कशा अथांग मेहनत घेतलेली आहे आणि अशी Holi रचलेली आहे या ठिकाणी. अशा तऱ्हेने ओल्या लाकडांचं काम चालू झालं आहे. हे बघा सगळे येत आहेत आणि टाकतायत एक मार्गे. आणि आपले चंद्रदेव पण एकदम बघा टॉपला आलेले आहेत. तर अशा प्रकारचे सगळे आपले लाकडं आहेत मित्रांनो, ती जात आहेत आपला होळीमध्ये. हे बघा अशा प्रकारे आपली चाललेली आहे Holi. तर असा एक एक लाकडं येऊन आपल्या होळीला पूर्णत्वाला नेतोय आणि सगळे आपल्या गावातले मित्रमंडळी या कामात अगदी चोखपणे करत आहेत. जिथे राजू आपला पूर्णपणे योगदान देतोय या गोष्टीसाठी.
आपल्या हिंदू धर्मातील हा एक पारंपरिक उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये आपल्या गावातील आनंदाची भर पाडत असतात.
हां.
असा हा एक द्विगुणित आनंद करणारा देणारा हा कार्यक्रम आपल्या विरजोली गावामध्ये शेकडो वर्षापासून आपले वडीलधाऱ्या मंडळींपासून हा साजरा केला जातो. या कार्यक्रमामुळे कार्यक्रमातून आपण आपल्या गावात गावातील सर्व स्वच्छता या गोष्टीची सुद्धा काळजी घेत असतो. आणि आज आपण बघतोय की असा हा महत्त्वाचा आनंदाचा सण आणि याच्यामध्ये सगळेच आपण सहभागी झालेलो असतो आणि हा एक कौटुंबिक सोहळा आजही गुण्या गोविंदाने आपण पार पाडत आहोत, याचाच सर्वांना मोठा आनंद होत असतो. धन्यवाद.
आता मंडळी आपली सगळी ओली लाकडं लावून झालेली आहेत या ठिकाणी. आणि आता या लाकडांमध्ये आपण आता जो गवत आणलेला आहे माळावरचा तो आणि पेंढा म्हणजे भाताचा पेंढा असतो ते लावून आपली Holi हे करायची आहे. क्रम फुग्या फुगवण्याचा डेकोरेशनची तयारी चालू आहे ना.
हा, डेकोरेशनची तयारी चालू आहे होलीची, बरोबर.
आला आला.